नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 7200च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की 7200च्या भावावर देशातील बाजारात सध्याच्या कंडिशनला कापूस विकावा की मग थांबावं? हा तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल. हा माझ्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की 7200च्या भावावर आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापूस विकावा की मग थांबावं? कशात आहे फायदा, 7200च्या भावावर कापूस विकण्यात की मग 7200च्या भावावर कापूस विकण्यापासून रोखण्यात? या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की 7200च्या भावावर देशातील बाजारात सध्याच्या कंडिशनला कापूस विकावा की मग थांबावं? कशात आहे फायदा, 7200च्या भावावर विकण्यात की मग 7200च्या भावावर न विकता रोखण्यात? या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात काय आहे कापसाची भाव पातळी? सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात काय आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती? या सर्वांचा इथून पुढे कापसाच्या भावावर कसा परिणाम होणार, या परिणामामुळे इथून पुढे देशात कापसाचा भाव कसा राहणार आणि या परिस्थितीत मग सध्याच्या कंडिशनला भविष्य पाहत असताना 7200च्या भावावर कापूस विकावा की मग थांबावं, या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसाच्या भाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाचा बाजारभाव 69 ते 72 सेंटच्या दरम्यान आहे. आणि इथून पुढे तुम्हाला सांगतो, 2 ते 3 आठवड्यामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या बाजारभावात जास्त तेजी पण येणार नाही आणि जास्त मंदी पण येणार नाही. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसाचा भाव वाढणार, त्यानंतर त्याचा परिणाम देशातील कापसाच्या भावावर होणार, त्याच्यामुळे देशातील कापसाचा भाव वाढणार असं काही होणार नाही. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशातील कापसाचा भाव नजीकच्या भविष्यात म्हणजे 2-3 आठवड्यात वाढेल अशी शक्यता आहे का? तर अजिबात नाही. मग देशात घडणाऱ्या घडामोडी कशा आहेत? तर लक्षात घ्या, देशातील कापसाची भाव पातळी सध्या 7000 ते 7400च्या दरम्यान आहे. कापसाचा सरासरी बाजारभाव 7200च्या आसपास आहे. देशात यंदा कापसाचं उत्पादन कमी आहे. देशात सध्या कापसाचा शिल्लक साठा नसल्यास जमा आहे. जिनिंगवाल्यांना कापूस लागतोय, परंतु त्यांच्या गरजेपेक्षाही जास्त कापसाची आवक सध्याच्या कंडिशनला बाजारात होत आहे आणि याच्यामुळं तुम्हाला सध्या कापसाचा बाजारभाव स्थिर दिसत आहे. भविष्याचा विचार केला तर यंदाच्या वर्षी देशात कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यामध्ये 100% तफावत निर्माण होणार. ही तफावत भविष्यात कापसाच्या भावाला 100% आधार देणार. यामुळे येत्या 90 दिवसात देशातील बाजारात कापसाचा भाव हा 100% या ठिकाणी 8,500 होणार. मग तुमच्या प्रश्नाचं आता उत्तर काय निघालं ते सांगतो. ज्यांना पैशाची आवश्यकता मोठ्या प्रमाणात आहे, जे 8 ते 15 दिवसाच्या वर थांबू शकत नाही ते इथं कापूस विक्री करू शकतात, कारण 8-15 दिवसात फरक पडेल असं वाटत नाही. पण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या 3 महिन्याचा आढावा घेतला तर कापसाच्या भावात आपल्याला चांगली सुधारणा दिसू शकते. जे 2-3 महिने थांबू शकतात त्यांना चांगलाच भाव मिळू शकतो. त्यामुळं कापूस हा सध्या विकण्यापेक्षा जर थांबला तर जास्त फायदा होईल. म्हणजे माझा मार्मिक सल्ला आहे की 7200च्या भावावर कापसाची विक्री थांबवा. जर तुम्ही कापूस हा थोडा थांबून विकला, थोडा स्टॉक करून विकला तर आपला होईल फायदा.
भविष्यात देशातील बाजारात काय राहणार कापसाचा भाव याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायच्या येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.